MSBTE तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त MIT college Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा 7030072171, 7030092171. Vaijapur तालुक्यातील रामा 51 ते म्हस्की रस्ता दुरुस्तीकरण कामासाठी 1 कोटी 60 लक्ष रुपये निधी मंजूर करण्यात आला असून या रस्त्याच्या कामासाठी निकृष्ट असे साहित्य वापरले जात असून ठेकेदार फक्त पैसे कमवण्याच्या उद्देशानेच हे काम करत आहे, असा आरोप परिसरातील नागरिकांनी केला आहे. तर या कामाची चौकशी करून कारवाई व्हावी अशी देखील मागणी या नागरिकांकडून केली जात आहे.
इथं काम चाललेलं आहे, खंबळ फाटा ते म्हस्की रोड काम. या असे मुरुम आणि दगड, या असे दगड काम चालू आहे. रस्त्याला खड्डे, पाठीमागं रोड झाला त्याला कमरा इतके गड्डे पडून गेलेले. आत्तापर्यंत या असेच कामं चाललेले. हे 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 काम चालू आहे. हं? हे नाही केलं त्यात इतकं फळमा नाही याच्यावर. काय फळमा आहे याच्यावर? हं? हे काय, हे दगड टाकलेला आहे का? आता हा दगड टाकला, हे हे माती ना सगळी काय आहे? कशाला टाकते हे? हं? आता हा मुरुम आहे का? इथं मुरुम आहे, हा मुरुम आहे. तुम्ही बघा बरं, हा मुरुम आहे का? हां, हे माती वावरातली ढेकळं आणून टाकले. काय आहे? हां, कशाला काम करते हे? करूच नका ना. हा कच्चा दगड वापरलेला आहे. इथं खंबळ फाट्यापासून इथपर्यंत रोड आहे. पाठीमागं बी रोड केलेला आहे, तो पण एकदम कच्चा दगड वापरला. कोणतंच व्यवस्थित काम नाही. हा मुरुम टाकलेला आहे, पूर्ण मातड आणलेली. हं? हे काम चालू आहे का? मागं बी पहिले डांबरी केला, तो बी कच्चा एकदम कच्चा डांबरी झालेला आहे. पुरे गड्डे होऊन गेले आत्तापर्यंत. हं? हे कशाला करता? करूच नका ना.
रामा 51 ते म्हस्की इजिमा रस्त्याचे काम चालू आहे. अतिशय निकृष्ट दर्जाचे काम चालू आहे. हे दगड आहे का मुरुम आहे हेच कळत नाही. 1 कोटी 60 लाख रुपये एवढा निधी आमदार साहेबांनी दिलेला आहे आणि अतिशय निकृष्ट दर्जाचे काम हे गुत्तेदार करीत आहे. अतिशय माती माती सारखी दगड टाकीत. हे बघा, हे माती आहे का दगड आहे का मुरुम आहे हेच कळणार नाही. या पुरेपूर गुत्तेदार पुरेपूर पैसे कमायचे नादी लागलेले आहे.